तर अ, नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलो एकांबे वाघजाई गावी. इथं एक आदत आणि एक बैल असं मैदान आहे आणि ह्या मैदानाचं पहिलं बक्षीस आहे की नाही एच एफ डिलक्स आहे. आणि ह्या मैदानासाठी कोणकोणती बैल आली चला बघूया आपण. सैतान, गाव कुठलं?
हां, किल्ले मच्छिंद्रगड.
किल्ले मच्छिंद्रगड करांचा सैतान. सूर्या पुणेकरांचा का? शारदा पाटील पुणे आणि इंद्राबादल ग्रुप वाणेवाडी पुणे यांचा काय बैलाचं नाव काय? बादल. रावण, गाव कुठलं? वाघोलीकरांचा रावण का? मालकाचं नाव काय? काळेवाडीकरांचा परशा. मालकाचं नाव काय?
प्रवीण
प्रवीण काळे. लाडू. मग वासराचं नाव सांग. हा, गाव कुठलं? तुझं नाव काय? जय. दर गाव कुठलं? ढवळ. प्रताप चव्हाण सांगवी. बैलाचं नाव काय? सुंदर. गोविंद ड्रायव्हर सांगवी करांचा महाद्या. कुडाळकरांचा सोन्या. मालकाचं नाव काय?
आदित्य बोडरे.
आदित्य बोडरे. नाव सांग.
बंटी.
गाव कुठलं?
गाव शिंदेवाडी.
शिंदेवाडी.
हां.
मालकाचं नाव काय?
भगत.
भगत.
दाजी
तरी सर्वांनी आपल्या गाड्या नोंद करून घ्याव्यात.
मित्रांनो, निरे निराचा आहे का ना शंकरपाळ्या सुद्धा आलाय बघा.
आणि नंतर आपल्या गाडीची नोंद करायची.
सांबर मर्डेकरांचा. बराच जुना बैल दिसतो.
हो, जुना बैल.
तरी किती वर्ष झालं पळतोय?
बंदीच्या काळापासून पोहतो.
बंदीच्या काळात. मर्डेकरांचा छोटा सांबर बघा.
मार्गदर्शक आणि नामवंत समालोचक
राजा, कुठलं गाव?
कुरळप.
म- मालकाचं नाव काय?
गोट्या ड्रायव्हर कुरळप.
गोट्या ड्रायव्हर कुरळक. कुठलं गाव?
पाणी.
मालकाचं नाव काय?
संजय पाटील.
संजय पाटील. नाव सांगा की.
पहिला बागायवाडीचा चेतक.
हां, बागेवाडीकरांचा बागायवाडी चेतक.
बागायवाडी.
मालकांचं नाव काय?
अर्जुन पाटील.
अर्जुन पाटील.
सरपंच.
किवीकरांचा बन्नी. मालकाचं नाव काय?
आमचा ग्रुपचा आहे ना बैल कोण?
ग्रुपचं ग्रुपचं नाव सांग.
सोन्या, हिंदकेसरी सोन्या.
हिंदकेसरी सोन्या.
त्यांचं
जीवनाप्पा नांदेड सिटी देडगेकरांचा भारत.
माझ्या हातात.
आपशिंगेकरांचा बोला. इकडं वासराचं नाव सांगा इथं.
पतंग.
पतंग. गाव कुठलं?
आपशिंगे. हे एकाच गावचे आहेत ते मी.
आपशिंगे. होय. आवारवाडीकरांचा बादल. आणि इकडं बारकं वासरू
तो महाद्या आवरवाडीचा.
माद्या का? आवारवाडे. घरचा साज आहे का आज?
हो, नाही कुठं नाही.
नाव सांगाय.
राहुल फौजी.
राहुल फौजी एकांबे.
एकंबे.
बैलाचं नाव काय? पाखरे. हम्म.
रघुनाथ देवरे नारायणपूरकर.
नारायणपूरकर. कुठलं नारायणपूर?
सासवड.
सासवड. लय लांब ना आलाय आज. हां. रघुनाथ देवरेकरांचा चांद्या.
चंद्या. हा.
पहिल्यांदा काय बकासूर बरोबर पळत होतं का?
हा, नाजरा मैदान.
चाल.
दिस
बैलाचं नाव काय?
भारत.
भारत. गाव कुठलं?
डिस्कळ.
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 नाव सांगा हे मालकाचं.
बाबू शेठ निकम.
बाबूशेठ निकम यांचा भारत.
भारत.
आणि इकडं
अमोल जाधव डिस्कळ.
अमोल जाधव डिस्कळकरांचा मथुर.
मथुर.
जेजुरी दौंडजकरांचा सोन्या.
सोन्याबाई.
मालकाचं नाव काय?
साहिल जाधव.
साहिल जाधव.